पैठण तालुक्यात शनिवारी रात्री जोरदार पाऊस झाला. तालुक्यातील दहापैकी आठ मंडळात अतिवृष्टी झाल्याची नोंद झाली आहे. पावसाचा जोर अधिक असल्यामुळे पिंपळवाडी, जायकवाडी, कातपूर, राहुलनगर या भागातील शंभरहून अधिक घरात पाणी शिरल्याने संसारोपयोगी साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शिवाय तीस हजार हेक्टरवरील पिकांमध्ये गुडघ्यापर्यंत पाणी साचले असल्याने पिके पाण्याखाली गेली आहेत. जवळपास पन्नास कोटींच्या शेतीचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज प्रशासनाने व्यक्त केला आहे. तालुक्यातील अनेक गावांमध्ये पावसाळा सुरू झाल्यापासून अपेक्षित पाऊस झालेला नव्हता. अधूनमधून येणाऱ्या पावसाच्या सरीवरच पिके तग धरून होती. गेल्या तीन वर्षानंतर तालुक्यात प्रथमच असा पाऊस झाल्याचे सांगण्यात आले आहे. नांदरसह अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर आल्याने काही गावात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. आखातवाडाजवळ जायकवाडी धरणाचा डावा कालवा खचला गेला असून या ठिकाणी शेतीचेही मोठे नुकसान झाले आहे. कृषी विभागाची टीम शेतकऱ्यांच्या बांधावर गेली आहे, अशी माहिती कृषी अधिकारी विकास पाटील यांनी दिली. शेतीमध्ये जाऊन तात्काळ पाहणी करण्याचे आदेश आमदार विलास भोरे भुमरे यांनी संबंधित यंत्रणेला दिले आहेत. नुकसानग्रस्त भागाची आमदार तहसीलदार यांनी पाहणी केली असून अतिवृष्टीचे पंचनामे सुरू करण्यात आल्याची माहिती तहसीलदारांनी दिली आहे. आज महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती खूप जोरदार सुरू झालेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांचंही खूप मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचंच काय आणि अख्खे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. तरी शासनाने यांना मदत करावी आणि यांची पाहणी करून यांना होईल तेवढी आणि शक्य तेवढी मदत करावी.